स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. आज आहे सानंदचा रिझल्ट. आता मार्क कसे भेटतात ते गेल्यावर माहीत पडन. कसे हां माहीत नाही.
हा, माहित नाही. नाही.
चला आता जा. आलो आम्ही, आल्यानंतर रिझल्ट लागला. रिझल्ट काय लागला?
खूप चांगला गाईज, फर्स्ट फर्स्ट नंबर गाईज.
काहीच खोटा बोलून राहिला अजून. म्हणजे आपण एवढं मेहनत करतो मुलांसाठी आणि यांना मजाक वाटते सगळी गोष्ट आहे की नाही. अभ्यास करत नाही. लॉकडाऊनपासून इतकं नुकसान झालं ना, जेव्हापासून हे लॉकडाऊन लागलं होतं ना, मस्त न सांगता अभ्यास करत होता सगळं. आता ना इतकं सवय लागली टी व्ही नाहीतर मोबाईल.
फर्स्ट आल्यावरी
मोबाईल मोबाईल हाती घेतला, मोबाईल अंदर ठेवला तर टी व्ही बघत बसते. आता आज बघते मी जाऊन याला क्लास लावते पहिले. उन्हाळ्याचे जे क्लासेस असतात आता ड्रॉइंगचे जे असेल ते क्लास लावते. म्हणजे हा जरासा याचं जे अभ्यासाकडे दुर्लक्ष आहे ते आता कंटिन्यू ठेवायचं आहे. रोज एक दोन घंटे जरी थोडंसं ॲक्टिव्हिटीजमध्ये असले तरी बरं राहते नाही का. आणि मार्क्स कमी पडले त्याला, मागच्या वर्षीपेक्षा थोडे बरे आहे पण तरी कमीच आहे. कारण का अभ्यासच अभ्यास करून जर मार्क्स कमी पडले तर ठीक असतं, पण अभ्यास नाही केला आणि मार्क्स कमी पडले तर बोलणारच ना. अभ्यास करून कमी पडलं तर काही हरकत नाही, ठीक आहे बा, याच्या लक्षात राहत नाही समजते आपल्याला, पण अभ्यासच नाही करत.
गाईज
बस थोडंसं ट्युशनमध्ये एक दोन घंटे केला तेवढाच अभ्यास केला बस, त्याच्यानंतर घरी अभ्यास की म्हणजे फेकण्याची लिमिट असते.
चोवीस घंट्यामधून मी सव्वीस घंटे अभ्यास करतो.
काही काही फेकते. सव्वीस घंटे अभ्यास करणाऱ्याचा पेपरचा रिझल्ट कसा राहते. याच्या क्लासमधल्या मुली खरंच हुशार आहे. म्हणजे पाच रँकमध्ये तीन मुलींची रँकच आहे, दोनच मुलांची रँक आहे. याला म्हणतात हुशार. आणि हे बघा, तर चला आता लग्न आटपलं, मस्ती झाली लग्नातली. जसं आम्ही आलो लग्नातून तुम्हाला माहिती आहे. आणि याचा रिझल्ट खूप खराब लागला. असं असं राग येत होता ना मला तिथे. आणि सगळे पॅरेंट्स जे जे ज्यांच्या पोरांना मार्क्स चांगले मिळाले, जसं शाळेतून खाली उतरताना त्यांचे आईवडील तिथंच चालू झाले. याला असे आईवडील पाहिजे पाहिजे होते. म्हणजे तिथेच पायरीवरच चालू झाले, तू अभ्यास नाही केला तिकडे आता. आणि आज जायचं त्याचे क्लासेस लावायचे मला. आणि कसं आहे ना, पोरांना थोडंसं तरी बोलावं लागतं. आणि लॉकडाऊनपासून खरंच खूप नुकसान झालं लॉकडाऊनमुळे. आता काय करते मी, काही प्रश्न होते तुमच्या, त्याचे उत्तर द्यायचे. बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की ताई लग्न कोणाचं होतं, तुम्ही एवढं एन्जॉय केलं, लग्न कोणाचं होतं. तर लग्न ना हे जसे मी तुम्हाला सांगते, नागपूरमध्ये मी जेव्हा आली होती ना तेव्हा माझी इथे ओळखी कोणाशी जास्त नव्हती, कारण का मला यायला इथे झाले पंधरा वर्ष आणि नवीन असल्यामुळं कोणाशी जास्त संपर्क नव्हतं. पण हळूहळू जसं राहायला लागतो ना आपण, चार लोक ओळखीचे होतात. माझ्या मोठ्या ताईमुळे त्यांची आणि माझी ओळख झाली आणि इतकी ओळख झाली नाही की कोणचे कार्यक्रम असो घरामध्ये तर आम्ही त्यांना बोलावतो, ते आम्हाला बोलावतात. आणि खूप चांगले लोक म्हणतो ना आपण, जरुरी नाही की नात रक्ताचे असले म्हणजेच आपले संबंध खूप घनिष्ठ असतात. काही असे संबंध असतात जे रक्ताच्या नात्यासारखे असतात. अडीअडचण म्हणा किंवा काही म्हणा, आपण त्यांच्याशी मोकळं होऊ शकतो, आपण आपल्या गोष्टी शेअर करू शकतो, असं त्यांचे आणि आमचे संबंध आहे. त्यामुळं खूप एन्जॉय केलं लग्नामध्ये, तुम्ही बघितलं असेल. आणि मी गिफ्ट काय दिलं तर मी गिफ्ट ना तिला व्ही आय पीची सुटकेस दिली होती, तिला पाहिजेही होती, तर कामाची वस्तू द्या. मोठ्या ताईनी सोन्याची नथ दिली होती आणि माझ्या छोट्या बहिणीने पैसे. आम्ही ठरवलं होतं पहिले की दोघी तिघी मिळून एकत्र काहीतरी देऊ, मग म्हटलं नकोच, काही वस्तू कामी पडेल तिच्या अशी घ्यायची. मग मी यांनी तर मला डायरेक्ट म्हटलं नाही मी सुटकेसच घेऊन येते म्हणे. मग तिने असंच बोलता बोलता एकदा म्हटलं होतं, चला म्हटलं सुटकेसच द्यावं, तर त्यामुळे सुटकेस दिली तिला. आणि आहेर तर मी पहिलेच त्यांच्याच आवडीचा घेतला होता, ताईच्या साडीचं सगळं त्यांच्याच आवडीने घेतलं होतं. तर असं लग्न तुम्हाला माहीत पडलं आता कोणाचं आहे. मला बऱ्याच जणांनी म्हटलं ताई लग्न कोणाचं आहे, एवढा एन्जॉय एवढी मस्ती. आणि कसं राहतं ना, घरचं लग्न असलं म्हणजे आपण करतो, पण घरात कसं राहते ना, कधी मोठे असतात घरातले, तर आपण त्यांच्यासमोर एवढं अनकम्फर्टेबल राहतो, त्यांच्यासमोर नाचणं गाणं करताना. त्यामुळे इथं कसं तसं कोणीच नव्हतं आणि माझे सगळे माहेरचे लोक होते, त्यामुळे मावशी, आई आणि आणि आमची तर सगळ्यांनाच हौस आहे अशी, फक्त आईकडे तसं करू द्यायचं नाही, पण असं बाहेर आलो का आम्ही डान्स करायचो. आणि लग्न झाल्यानंतर बंधन नाही राहत माहेरात, मग आपण आपल्या सासरी काय करतो, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये काय करतो ते बंधन नाही राहत. तर त्यामुळे मग आम्ही तर खूप एन्जॉय केलं, खूप मस्ती केली. माझ्या बहिणी, माझी मावशी, सगळेच जणं. तर त्यामुळे इत आणि जेव्हा लग्न झालं आणि सगळे गावाला गेले त्यानंतर इतका थकवा निघाला का मी ब्लॉगच नाही केला. म्हणजे मला ना दोन तीन दिवस इतकी सुस्ती होती, सगळ्या मलाच नाही ए टू झेड घरात सगळेच जणं सकाळी नऊला उठायचे, रात्री उशिरा झोपणं आणि सगळं शेड्यूल बिघडलं होतं आमचं. तर आता रुलिंगमध्ये आला आहे, तर चला म्हटलं आजपासून ब्लॉग स्टार्ट करावं. त्यामुळे सकाळपासून आज थोडं शाळेत गेली, माझा मूड खरंच खराब झाला होता. आपण मुलांसाठी इतका वेळ देतो, खर्च करतो, बाहेर जाताना चार वेळा विचार करतो, एक्झाम आहे वगैरे वगैरे, पण त्याचा बेनिफिट मुलांनी त्याची थोडी तरी व्हॅल्यू करायला पाहिजे की आपले आईवडील आपल्यासाठी सगळ्या गोष्टी सोडतात, जात नाही कुठं, जाणं येणं करत नाही, का मुलांचा अभ्यास नको पडायला हवा. तर ठीक आहे, आता थोडंसं यावर्षी जास्त लक्ष देणार मी.
थोडं कमी झालं असेल माझ्याकडून तर थोडं जास्त लक्ष देईन आणि त्याच्याकडून जे रिकवर करून घेईन तेवढं तर करावंच लागेल, कारण का आठवीत आता यावर्षी तो, नववी नंतर दहावी, आता बेसिक चालू होणाऱ्या सगळ्या गोष्टी, म्हणजे मुलांना आतापासून थोडंसं अभ्यासात पण थोडं लक्ष द्यावं लागेल आणि मला प्रश्न पर्सनली जास्त लक्ष द्यावं लागेल, नाही का. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल, लग्न कोणाचं होतं. आणि एवढं लग्नात मी कोणा दुसऱ्या कोणाचे एन्जॉय करत नाही, सहसा एक दोन लग्नातच केलं असेल तर केलं असेल. आणि जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, माझ्या जाऊच्या भावाचं लग्न होतं, त्याच्यात तर मी खूप खूप म्हणजे खूप डान्स केला होता आणि मी नवीनच होती तेव्हा, पण तरी बिंदास केला होता, कारण का माझ्या सासरचे लोकं ना असे फ्री फ्रँक आहे, त्यांना काही त्यांना उलट आवडतं असं लग्नामध्ये एन्जॉय करणं, डान्स करणं, नाचणं. आणि आपण असं काहीच वेगळं करत नाही जेणेकरून चार लोकांना बघण्यास वाईट वाटेल, असं तर आपण करतच नाही ना, त्यामुळे. तर चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जास्त मोठा ना, छोटाच ब्लॉग होता, तर नवीन काहीतरी घेऊन येईन, तोपर्यंत बाय बाय.